जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची राज्यासह देशभरातील सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. चार जून नंतर भाजपचे सर्वात वरिष्ठ नेते, महाराष्ट्रातील आणि केंद्रातील नेते थेट मातोश्रीवरती. मित्रांनो, नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे? नरेंद्र मोदींसह अमित शहा यांना उद्धव ठाकरे वाटू लागले जवळचे. दोघांचीही महत्त्वाची विधानं. उद्धव ठाकरेंना आमच्यापासून दूर केले ते पवारांनी, त्यामुळे उद्धव ठाकरे आमचे मित्रच आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरेंवरती कोणतंही संकट आले तरी सर्वात अगोदर मी जाईल, ही अमित शहा आणि मोदींची वक्तव्य आता का झाली होती याचं महत्त्वाचं कारण पुढे आलं आहे. चार जूनला निकाल लागतील. भाजपला चाळीस ते पन्नास जागा आवश्यकता असतील सत्ता स्थापन करण्यासाठी. या अगोदरच उद्धव ठाकरेंना जवळ करून मातोश्रीवरती अमित शहांसह गडकरींसह दोघांचे संबंध चांगले आहेत मातोश्रीशी, त्यामुळे गडकरी यांना पाठवून पुन्हा उद्धव ठाकरेंशी संलग्न जवळीकता साधायची असा भाजपचा प्लॅन बी असू शकतो, अशी पडद्यामागे सध्या सगळीकडे चर्चा आहे. उद्धव ठाकरे कितपत या संपूर्ण चर्चेला आपल्या जवळीकता साधतात हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. गडकरींच्या मार्फत उद्धव ठाकरेंना मनवण्याचे प्रयत्न होऊ शकतात अशी ही माहिती आहे. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह सध्या भाजपने सगळ्यांची तोडमोड केल्यानंतर उद्धव ठाकरे भाजपसुद्धा जातील अशी खूप मोठी शंका आहे. त्यामुळे आता भाजपला खरे उद्धव ठाकरे आवश्यकता वाटू लागलेत, परंतु ठाकरेंनी मात्र भाजपच्या केंद्रातील नेत्यांसह महाराष्ट्रातील नेत्यांना घाम फोडला आहे हे तितकंच खरं आहे. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त.